आज सत्तावीस मे आपण एका महान स्त्रीच्या स्मृतीला वंदन करत आहोत. माता रमाई जी केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी नव्हत्या, तर त्या त्यांच्या जीवन संघर्षाच्या आधारस्तंभही होत्या. बाबासाहेब ज्या महामानवाच्या रूपात उभे राहिले ना, त्यामागे एकच नजरेआड गेलेली पण अफाट ताकदीची साथ होती आणि ती साथ म्हणजे रमाई. रमाई यांचा जन्म व बालपण. रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील वाणंद, तहसील वेल्हा, जिल्हा पुणे गावात झाला असून त्यांचं मूळ नाव रमाई साखराम मोहिते. लहानपण गरिबी, अज्ञान आणि सामाजिक अवहेलनांमध्ये गेलं. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचे लग्न एकोणवीसशे सहा मध्ये बाबासाहेबांशी झाले आणि तेव्हा बाबासाहेब फक्त पंधरा वर्षाचे होते. आयुष्यभराचा संघर्ष जो रमाईने केला. रमाईचं आयुष्य म्हणजे त्याग आणि सहनशीलतेचं प्रतीक. बाबासाहेबांनी शिक्षणासाठी परदेशात जाताना त्यांच्यावर संपूर्ण घराची जबाबदारी सोपवली. घरात आर्थिक चणचण, सामाजिक अवहेलना, आजारपण, मुलांच्या मृत्यू अशा असंख्य वेदनात रमाई कधी डगमगल्या नाही. त्या बाबासाहेबांच्या कार्यासाठी कायम सावलीसारख्या उभ्या राहिल्या. त्यांना चार अपत्य झाली, पण केवळ यशवंतच वाचले. बाकी सर्वांना त्यांनी आपल्या डोळ्यासमोर गमावले, पण त्यांचं मन डगमगलं नाही, कारण बाबासाहेब जगासाठी लढू शकतील म्हणून त्यांनी स्वतःचं दुःख गिळून टाकलं. पण रमाई यांचं मृत्यू आणि स्मृती. रमाई यांचं निधन सत्तावीस मे एकोणवीसशे पस्तीस रोजी मुंबईत बाबासाहेब लंडनहून परतल्यानंतर काही दिवसातच झालं. त्यांच्या मृत्यूनंतर बाबासाहेबांनी लिहिलं, माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं नुकसान झालंय. खरंच रमाई एक प्रेरणास्त्रोत आहेत. आज माता रमाईचा स्मृतिदिन. त्यांनी स्वतःचा सर्वस्व त्याग केला, बाबासाहेबांना जगासाठी दिलं आणि स्वतः मात्र पार्श्वभूमीत राहिल्या. त्या जगाच्या आई होत्या, कारण त्यांनी महामानवाला जन्म दिला नाही, पण त्यांना उभं केलं. आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पकार झाले असतील तर त्यांच्या शिल्पाला मजबूत पाया देणारी शिल्पकाराची माता रमाई होती. त्यांचा संघर्ष, त्याग आणि निस्वार्थ प्रेम हे आपल्याला नेहमी प्रेरणा देत राहील. माता रमाईंना आमची विनम्र श्रद्धांजली. त्यांचा संघर्ष आपण विसरू नये, त्यांच्या स्मृती आपण जपाव्यात.